श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या अठरा जानेवारी वार रविवार या दिवशी आलेली आहे मौनी अमावस्या. या मौनी अमावस्येला पौष अमावस्या किंवा दर्श अमावस्या असंही म्हणत असतात. तर दर महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला खास महत्त्व आहे. तर ज्योतिषशास्त्रामध्ये मौनी अमावस्येला आपल्या हिंदू धर्मात विशेष व पुण्यदायी म्हटले गेलेले आहे. मराठी पौष महिन्यातील अमावस्या ही वर्षातील पहिली अमावस्या म्हटली जाते. तर ही वर्षातील पहिलीच अमावस्या आहे. या दिवशी पवित्र गंगा, यमुना, सरस्वती या नदीमध्ये स्नान केले जाते. त्याचबरोबर दान हे सर्वात श्रेष्ठ दान म्हटले गेलेले आहे. त्यामुळेच पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान हे केले जाते आणि दान केले जाते. तर या दिवशी मौन पाळले जाते, याला खूप महत्त्व दिले जाते. या मौनी अमावस्येला भगवान नारायणाची व धनाची देवी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. भगवान देवादिदेव महादेवाची पूजा केली जाते. तसंच हा दिवस आपल्या पूर्वजांसाठी समर्पित केला जातो. म्हणून पवित्र गंगेमध्ये जाऊन तर्पण, पिंडदान हे केले जाते. यामुळे सात पिढ्यांना लागलेला पितृदोष नाहीसा होतो. पितृ हे तृप्त होत असतात व पितरांचा आशीर्वाद जो आहे हा संपूर्ण कुटुंबावर राहतो आणि पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. आपल्या मुलाला व पतीला ते आशीर्वाद देत असतात. या मौनी अमावस्येला घरात मौन पाळले जाते. तर पहा, नोकरी असते, काम असते, तिथे खूप बोलावं लागतं. तर आपल्या सर्वसामान्य लोकांना मौन पाळणं जमत नाही. म्हणून या दिवशी तुम्हाला मौन पाळणं जमत नसेल तर मन हे एकाग्र व शांत ठेवावं, कमी बोलावं, घरात वाद विवाद करणं टाळावं. यामुळे या अमावस्येचं पूर्ण फळ जे आहे तर ते तुम्हाला लाभेल. या दिवशी भक्ती व साधना करावी. देवाचं पूजन भक्ती केल्याने अश्वमेघासारखे पुण्यफळ लाभत असते. मौनी अमावस्या ही वर्षातील पहिली अमावस्या असून या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. सर्वार्थ सिद्ध योगामध्ये पूजा अर्चना केल्याने सर्व विघ्न, संकट, पितृदोष हा नष्ट होतो. तसंच या दिवशी काही उपाय व या मंत्राचा जप केल्यास आपल्याला व आपल्या घरात येणारे सदस्य जे आहे तर त्यांना सुख लाभत असते. घरात धन आकर्षित होते. तसंच पैसा हा घरामध्ये टिकतो व घरात धन व उत्पन्न वाढत असते. तर या मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान दान करायला खूप महत्त्व दिले जाते. म्हणूनच अनेक ठिकाणी भाविकांची गर्दी असते. पवित्र गंगेमध्ये जाऊन सूर्याला अर्घ देत असतात आणि स्नान करत असतात. बरेच जण गंगा, जमुना या तीर्थस्थानी जाऊन स्नान करत असतात. तसंच बरेच जणांना पवित्र तीर्थस्थानी जाऊन आंघोळ करणं शक्य होत नाही. म्हणूनच जर तुम्ही घरच्या घरी ह्या ज्या वस्तू आहेत तर तुम्ही टाकून जर आंघोळ केली तर आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्ही ह्या वस्तू टाकल्या तर पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ आपल्याला लाभेल. तसंच ही वस्तू टाकल्याने आपल्या शरीरामध्ये असणारी जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती बाहेर निघून जाते. शत्रुपीडा, शत्रुबाधा व कोणतेही नजरदोष आहे तर ते सर्व दोष जे आहे ते नकळत कळत निघून जाते. सात पिढ्याचे प्रखर पितृदोष नाहीसा होईल. कुटुंबावर कधीही विघ्न येणार नाही. तुमच्या मनात असणारी जी काही इच्छा आहे तर ती ताबडतोब पूर्ण होईल. घरात धन आकर्षित होईल. अशी कोणती वस्तू आहे तर ती आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला लाभ होणार आहे. तसंच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून आंघोळ व असा एक आपल्या पितरांसाठी दिवा लावायचा आहे. तर घरातील जेवढे काही सदस्य आहेत, मुले असेल किंवा पती असेल किंवा तुम्ही स्वतः असाल तर हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्या पितरांचा आशीर्वाद लाभण्यासाठी करायचा आहे. ते ज्यांच्या ठिकाणी पवित्र गंगा आहे तर तिथे जाऊन तुम्ही आवर्जून स्नान करायचं आहे. तर ज्यांना शक्य होत नाही त्यांनी अशा पद्धतीने जर हे स्नान केले तर आपल्याला पूर्णतः फळ जे आहे तर ते मिळत असते. वर्षातील पहिली अमावस्या आहे म्हणून असा दिवा जर आपण या ठिकाणी जर लावला तर आपलं संपूर्ण वर्ष सुखसंपत्तीने भरेल, आरोग्य चांगलं राहील. पहा, या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. तर पहा, शक्यतो तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरच उठायचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ केल्याने सर्व दुःख संकट हे निघून जात असतात आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, ब्रह्ममुहूर्तावर जर आपण आंघोळ केल्याने सर्व देवांचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी देवी देवता पृथ्वी तलावर, नदी तलावर स्थलांतर करत असतात. म्हणून या वेळेमध्ये ज्या देवी शक्ती आहेत तर त्या जागृत असतात व त्यांचे पूर्ण फळ आपल्याला मिळत असते. या वेळेमध्ये ज्या लहरी आहेत, सकारात्मक लहरी, त्या जास्त कार्य करत असतात, त्या सक्रिय असतात. याचा लाभ जो आहे तर तो आपल्याला दुप्पटपटीने मिळत असतो. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर आपल्याला सकाळी साडेचार किंवा चार ते सहा वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या वेळेमध्ये स्नान करायचं आहे. किंवा घरातील तुम्ही जे सदस्य आहे तर ते जेव्हा स्नान करत आहात तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर ही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. पहा, काही दिवसाचं महत्त्व जे आहे, जसं की अमावस्येचं महत्त्व हे जास्त असतं. आपल्या पूर्ण शरीरावर याचा परिणाम होत असतो. नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल यामध्ये भरभरून यश मिळत असते. मौनी अमावस्या म्हटलं की स्नान व दानाला जास्तीत जास्त महत्त्व दिलं जाते. म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपल्याला या दिवशी करायचा आहे. असा एक दिवा आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण ही वस्तू जर टाकली तर आपल्या जीवनातील जेवढा काही पितृदोष आहे तर तो नाहीसा होतो. सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी नाहीशी होते. संकट, अडचणी, वाद, क्लेश हे कमी होतात.
तर भरपूर उपाय करत आहात किंवा सेवा करत आहात, पण भरपूर उपाय आणि सेवा करूनही पाहिजे तशी तुम्हाला धनप्राप्तीचे योग जुळून येत नसेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, तर आपण कष्ट करत आहोत, मेहनतही करत आहोत, पण कष्ट मेहनतीला आपल्या नशिबाची साथ लागत असते. जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी जर हे नियम जर पाळले तर हा उपाय जो आहे तर तुम्ही मौनी अमावस्येच्या दिवशी जर सकाळी केला तर आपल्या घरात ऐश्वर्य धनसंपत्ती मध्ये वाढ होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. बरेच जणांना वाटत असते की पैसा घरामध्ये यावा, सुखसंपत्ती लाभावी, पतीचे प्रेम लाभावं, घरात राहणारे व्यक्ती जे आहेत त्यांच्यावर कोणतेही संकट विघ्न न यावे, आलेला पैसा हा घरामध्ये टिकावा, त्यावरही विघ्न संकट अचानक येऊ नये, आपल्या कष्टाला व मेहनतीला भरभरून यश प्राप्त व्हावं, यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. पहा, जेव्हा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो तेव्हा घरामध्ये लग्नकार्य जुळत नाही, कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही, पैसा घरामध्ये टिकत नाही, भरपूर कष्ट करत आहात पण आपल्या घरातील जे दारिद्र्य आहे तर ते कमीच होत नाही. पहा, पैसा जर आपल्याकडे आला तर तो घरामध्ये स्थिर राहत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा जो आहे तर हा घरातून बाहेर निघून जातो. म्हणून हा जर उपाय तुम्ही जर केला तर आपल्या पितरांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण धनाची देवी माता लक्ष्मीचीही कृपा आपल्यावर राहत असते, ती प्रसन्न होत असते. तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहदोष असेल किंवा वास्तुदोष असेल, तसंच तुमच्या जीवनात एखादा शत्रू असेल तो तुम्हाला खूप त्रास देत असेल, शत्रूचा तुम्हाला नाव माहिती आहे तर पहा, आपल्या आजूबाजूला असे काही जळावृत्तीचे व्यक्ती असतात की आपलं चांगलं झालेलं बघवत नाही, हा समोर आल्यानंतर चांगलं बोलतात आणि आपल्या माघारी आपलं वाईट कसं व्हावं हेच त्यांच्या मनात असते. तर आपल्या जीवनात काही वाईट गोष्टी घडायला लागतात यामुळे तर ते खूप आनंदी होतात. आजच्या गुप्त शत्रूंना व समोरून वार करणाऱ्या शत्रूंचा नाश होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर आपण असा एक दिवा लावत असतो तेव्हा सर्व कामात आपल्याला यश मिळत असते, आपले पित्र जे आहेत तर ते संतुष्ट होत असतात. बरेच ठिकाणी आपण काही जागा खरेदी करण्यासाठी जात असतो, जेव्हा आपण जागा खरेदी करतो तर तिथे काही वस्तू असतात तर त्या चुकून आपल्याकडून ओढल्या जात असतात किंवा आपण ज्या जागेमध्ये फिरत असतो तर तिथे काहीतरी घडलेलं असते, विपरीत घटना घडलेल्या असतात. तिथे गेल्यानंतर आपण तिथे थांबत असतो, बसत असतो, तेव्हा आपण तिथून घरामध्ये येत असतो. नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती घरामध्ये आपल्याबरोबर सोबत प्रवेश करत असते. यामुळेच आपलं मन एकाग्र होत नाही, घरामध्ये एकांत असल्यासारखं वाटत असते. त्यामुळे आपल्या जीवनात अडचणी समस्या ह्या जास्त येतात, ताणतणाव जाणवू लागतो.
तर पहा, अमावस्या अशी तिथी आहे, या दिवशी तांत्रिक क्रिया जी आहे तर ती केली जाते. यामुळे याचा प्रभाव आपल्यावर न पडावा, यामुळे आपल्यावर कोणतीही शत्रुपीडा, नकारात्मकता, बाहेरची नजर दोष न लागावा म्हणून अमावस्या तिथी ही जी आहे तर ह्या सर्व गोष्टीचे निवारण करण्यासाठी अतिशय प्रभावी आणि खास म्हटली जाते. तर या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला आंघोळीचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर थोडंसं गंगाजल आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. बरेच जणांना पवित्र गंगेमध्ये जाणं शक्य होत नाही, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्ही ह्या वस्तू जर टाकल्या तर पवित्र गंगेमध्ये गेल्याचं पुण्यफळ आपल्याला लाभत असते. असं म्हणतात की गंगाजल आहे तर ते अमृतासमान म्हटलं गेलेलं आहे. जर आपण हे गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये जर टाकलं तर आपल्या जीवनातील वाईट दोष, नकळत झालेले पाप हे नष्ट होतात, प्रखर पितृदोष नाहीसा होतो, आपलं शरीर आणि मन हे पवित्र बनत असते. म्हणून आपल्याला व आपल्या घरातील सर्व सदस्याचे मन हे एकाग्र होण्यासाठी थोडंसं गंगाजल आपल्याला विकत घेऊन यायचं आहे. पंधरा रुपयाची बाटली मिळते. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला दोन थेंब किंवा अर्धा चम्मच गंगाजल आहे तर ते टाकून आंघोळ करायची आहे. नंतरची दुसरी वस्तू आहे ते म्हणजे थोडंसं मीठ. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ते म्हणजे खडे मीठ. तर पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण जर खडीमीठ टाकून जर आंघोळ केली तर या दिवशी खडीमिठाला खूप महत्त्व दिले जाते, कारण आंघोळीच्या पाण्यामध्ये खडीमीठ जे आहे तर ते टाकल्याने आपल्या मनामध्ये जे राग आहे तर तो कमी होतो. जेव्हा आपल्याला एखादी नकारात्मकता लागत असते तेव्हा आपण राग किंवा शत्रुत्व स्वतःच वाढवून घेत असतो आणि म्हणून कोणत्याही कामामध्ये आपलं मन लागत नाही. म्हणून मीठ टाकून आंघोळ केल्याने आपलं शत्रुत्व नष्ट होते आणि मन एकाग्र होते, म्हणून मीठ टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. पितरांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, भगवान शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आणि दिवा लावला जातो दक्षिण दिशेला, ज्यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते आपल्यावर भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून असा एक दिवा आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे. तुम्ही मोहरीच्या तेलाचा लावू शकता किंवा तुपाचा लावू शकता. आणि या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आपल्याला दक्षिण दिशेला उभं राहून अर्घ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू जर आपण टाकल्या तर आंघोळ जर केली आणि असा एक दिवा जर लावला तर आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण जीवनात एक आनंद, सुख संपत्ती आपल्याला लाभत असते. तर आंघोळ करून जर आपण असा एक दिवा जर लावला आणि त्यामध्ये थोडेसे जर तीळ जर टाकले तर आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. तर पहा, देवांच्या आधी पितरांची पूजा केली जाते, कारण देवाच्या पूजेला जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढंच आपल्या पितरांची पूजा करण्याला महत्त्व दिलं जातं, ज्यामुळे आपले पितर हे संतुष्ट होतात, तेव्हाच आपल्याला देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. सर्व कामामध्ये आपलं मन लागत असते, म्हणून पितरांचा आशीर्वाद जो आहे तर हा संपूर्ण कुटुंबावर राहावा अशी प्रार्थना या दिवशी दिवा लावून केली जाते. जेव्हा आपले हे जेव्हा आपले पित्र हे तृप्त होतात, प्रसन्न होतात, तेव्हाच आपल्याला संपूर्ण तेहतीस कोटी देव आहे तर त्यांचा आशीर्वाद लाभत असतो. कारण सर्वात महत्त्वाचं स्नान हे श्रेष्ठ स्नान म्हटलं गेलेलं आहे. म्हणूनच आंघोळीच्या पाण्यामध्ये चौथी वस्तू आहे तर ती आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर पहा, गूळ हा जीवनात गोडवा आणून देत असतो, उष्णता कमी करण्याचं साधन म्हटलं गेलेलं आहे. त्याचबरोबर घरात सुखसंपत्ती, शांती निर्माण करण्यासाठी लाभदायी आहे. असं सांगितलं गेलेलं आहे की आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्ही थोडासा गुळाचा खडा टाकत असाल, या पाण्याने तुम्ही जर स्नान करत असाल तर धनलाभ होतो, मन एकाग्र होते आणि आपल्या मनामध्ये गोडावा तयार होतो, राग कमी होतो. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये वास करते, ती प्रसन्न होते आणि आपल्याला धन व पैसा हा आकर्षित होत असतो. तर त्यानंतर या पाण्याने आपल्याला हे स्नान करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो त्या वेळेमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि आंघोळ करायची आहे किंवा हर हर गंगे हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे मन एकाग्र होते. जे आपण काम करत आहात त्यात आपल्याला नक्कीच यश मिळत असते किंवा हर हर गंगे म्हटल्यामुळे श्रीहरिविष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. अशा पद्धतीने तुम्ही जर दिवा लावून भगवान शिवपिंडीजवळ शुद्ध तुपाचा दिवा जर तुम्ही या दिवशी लावत असाल किंवा थोडंसं जल अर्पण करत असाल किंवा थोडेसे तीळ जे आहे तर ते आपण अर्पण करत असाल तर आपल्या जीवनातील जेवढे शत्रुपीडा आहे, नकारात्मकता आहे तर ती दूर होते आणि भगवान शिवांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि आपल्या जीवनात येणारे जे विघ्न आहेत तर ते आपोआपच टळत असतात. आपल्याकडून जी नकळत झालेली चूक आहे तर त्याची माफी आपल्याला मिळत असते. आपल्या जीवनातील जे संकट आहे तर ते अचानक कसे काय संपले आहे तर तुम्ही हा जर उपाय जर करत असाल तर अचानकच तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर सकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे ब्रह्ममुहूर्तावरच, ज्यामुळे या पितराचा आशीर्वाद तर प्राप्त होतोच पण आपल्या देवांचा म्हणजेच कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.